बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे महावितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये 3311 kV transformer या ठिकाणी आलेला आहे. राजकीय दबावापोटी उमदी येथून कवठे मंकाळ या ठिकाणी हा ट्रान्सफॉर्मर नेण्यात येत होता. मात्र उमदी येथे शिवसेनेचे निवृत्ती शिंदे, त्याचबरोबर जत तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष सचिन होर्तीकर, पत्रकार सुनील पोद्दार, सर्व शेतकरी यांनी या महावितरणच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून हा ट्रान्सफॉर्मर घेऊन जात असताना थांबवलेला आहे. आणि माजी सभापती माननीय तमनगौडा रवी पाटील यांनी महावितरणच्या संबंधित विभागातील अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधलेला आहे आणि हा ट्रान्सफॉर्मर इथेच ठेवण्याबाबत त्यांनी विनंती केलेली आहे.
जर असं त्रास दिला तर असं होणार नाही. नाही नाही, पण आता एक काम करा, ते ट्रान्सफॉर्मर तिथंच असू दे आणि जे आता त्याला तिथं रिक्वायरमेंट आहे, तिथं आवश्यक आहे, ते ट्रान्सफॉर्मर तिथं पाठवा आणि ही ट्रान्सफॉर्मर लावा. तोपर्यंत ते ट्रान्सफॉर्मर तिथंच राहणार आहे. दुसरं तुम्ही नवीन किंवा दुसरं रिप्लेस ट्रान्सफॉर्मर पाठवून द्या उमदीला. तोपर्यंत ते ट्रान्सफॉर्मर तिथंच राहणार आहे आणि तुम्हाला काय कायदेशीर कारवाई करायची असेल तर आमच्यावर करा साहेब. आमची विनंती आहे प्रशासनाला, तिथं DC नाही आहे, पाणी नाही आहे आणि इथं वाईट परिस्थिती, बोरमध्ये हजार हजार फूटवर पाणी आहे, पिण्याची अडचण आहे, म्हणून तिथे एक 100वर शेतकरी बसून आहे. तिथले माजी सरपंच निवृत्त शिंदे सरकार आहे, पत्रकार सुनील पोद्दार साहेब आहेत, सगळे तिथं बसून जेई साहेबांच्या तिथं ऑफिसमध्ये बसून आहे साहेब.